Audio Jungle. Audio Jungle.
Hello, नमस्ते भाऊसाहेब.
Patil साहेब नमस्ते. बोला की पाटील साहेब. नमस्ते नमस्ते, बोला पाटील साहेब.
अं, भाऊसाहेब, आपल्याला काय करायचं होतं, एक अं, आपल्या शिरापूरला जेवढे पांधन रस्ते आहेत ते- त्याची मला यादी
हा सांगा ना. हा पाटील साहेब. बर
द्यावी असं माझं म्हणणं आहे. का तर मला माझ्या शिरापूरमधील पहिलं पांधन रस्त्याला मला मुरुम मोह टाकून माझ्या शेतकऱ्यासाठी रस्ते मला खुले करून द्यायचे ते त्या त्या आता आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेब पांधन रस्त्याला मुरमाला रॉयल्टी वगैरे कुठलीच लागणार ना असे त्यांनी एक घोषित केलेलं आहे.
बर बर बर
मी बातमी बघितली त्यांची.
बर
तर मला माझ्या शिरापूरमधले रस्ते करून आपल्या सावळेश्वर मंडलाधिकाऱ्या जेवढे पांधन रस्ते आहेत साहेब, तेवढे मला शेतकऱ्यासाठी मला काम करण्याची संधी मिळेल आणि मी कुठलाही विचार करणार नाही, कुठले पैसे मी सो खर्चानं रस्ते काय करायला तयार आहे साहेब.
बर बर.
बघा, फक्त तुमची मदत पाहिजे.
अगदी चांगला विचार आहे पाटील साहेब तुमचा बरं का.
हम्म.
आता चालूला सेवा पंधरवाडा जो महसूल विभागानं ठेवलेला आहे माननीय पालक महसूल मंत्री साहेबांनी, त्याच्या अनुषंगाने आम्ही माननीय तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप काम चांगलं करतोय.
बर. हो.
तर त्याच्यामध्ये काय माहितीये का, आपण शिवार फेरी घेतली, ग्रामसभा घेतल्या, त्याच्यातून आपल्याला बरेचसे पाणंद रस्ते आयडेंटिफाय झालेले आहेत.
हो साहेब.
त्याच्या अनुषंगाने जे काही पाणंद रस्ते आयडेंटिफाय होणार आहेत, मग जसं आपण म्हटलात की माननीय अजितदादा साहेब आणि माननीय महसूल मंत्री साहेब यांनी जे काही निर्देश दिलेले आहेत त्याबाबतचे शासन निर्णय आम्हाला प्राप्त झाले की तुमची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेच्या अनुषंगाने आपण त्याला निश्चित योगदान देऊया.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु तो शासन निर्णय प्राप्त होऊ द्या. शासन निर्णय प्राप्त झाला की माननीय तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण निश्चित पुढे जाऊया. फक्त एक ते हा
मध्ये काय झालं भाऊसाहेब माहित आहे का, मध्ये आम्ही पांधन रस्ता मी स्वतः एक दीड लाख रुपये खर्चून तयार केला, परंतु काय लोकांनी मला तक्रारी दिल्या, त्याची एक मोठी खंत वाटते. आम्ही चांगलं काम करत असताना आमच्या विरोधात तक्रार देतात, ह्याची आम्हाला खंत वाटते साहेब. हो.
अगदी बरोबर आहे. तुम्ही केलेलं चांगलं काम माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांत साहेबापर्यंत तुम्ही पोहोचवलं, माझ्यापर्यंत पोहोचवलं.
हो,
उपक्रमासाठी, सार्वजनिक उपक्रमासाठी तुम्ही केलं, परंतु कोणत्याही तक्रारी अर्जाला प्रशासनानं कुठलंही गांभीर्याने घेतलेलं नाही, का तर ते सार्वजनिक हिताचा विषय होता आणि कुठलंही चुकीचं वाटलं नाही म्हणून प्रशासनानं कोणत्याही प्रकारचा तुम्हाला त्रास दिलेला नाहीये.
बरोबर आहे साहेब.
आणि आता जो आपण विषय मांडलेला आहे त्याच्या अनुषंगानं शासन निर्णय प्राप्त होऊ द्या. प्राप्त झालेल्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं तुम्ही जेवढी चांगली संकल्पना मांडताय आणि प्रशासनाला सहकार्य करताय त्याला आपण निश्चित तुम्हाला प्रतिसाद देऊया माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून.
आणि दुसरी गोष्ट साहेब, काही रस्ते झाले ना, कोणाचे भांडण तंटे वाद पोलीस कंप्लेंट ही होणार नाहीत.
हो, म्हणून तर आपण चांगल्यापैकी काम करतोय साहेब, तेवढ्यासाठी एवढं झोकून देऊन काम करतोय.
हा, नाही नाही, तुमचं तुमचं काम भाऊसाहेब, मी श्रावणबाळ योजना असो कुठं सगळ्या मी लाभार्थ्याकडून चौकशी केली, तुमचं काम प्रामाणिकपणे तुम्ही सावळेश्वर मंडलाधिकारी करता, सगळी लोक मला सांगतात, त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो एक बार.
नाही, आपल्या बारा गावामध्ये आपण चांगलं काम आतापर्यंतही केलेलं आहे. इथून पुढेही तुमच्या सर्व तुमच्यासारख्या सर्व चांगल्या व्यक्तींच्या माध्यमातून आपण पुढे जातोय. शासनाचे प्रत्येक जे काय योजना असतील, काही शासन निर्णयाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम असतील, ते आपण जनतेपर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्यच आहे.
चालेल भाऊसाहेब, मला फक्त तुम्ही तेवढं शासन निर्णय आल्यावर तेवढं मला पांधन रस्त्याची नावं आणि याद्या द्या, मी सगळे एस टी करायची मला.
माननीय हो, निश्चित
हा,
निश्चित करूया. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या, माननीय प्रांत साहेबांच्या आणि माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आम्हाला जेवढं होतंय तेवढं आम्ही तुमच्या सोबत उभं राहून सहकार्य करायला तयार आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद.